सगळ्यात छान मूर्ती मला ही आवडली आहे. खूप मेहनत लागते यांना गणपती घेऊन जाण्यासाठी, कारण की खूप मोठा गणपती आहे.
आपण पण गणपती घेऊ.
डेकोरेशन बघा आमचं रेडी झालंय मस्त. टॉर्ली बॉटलसाठी. हॅलो गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे तुम्ही मजेत ना? सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आमची आई अजून उठली नाही आहे, आमचा ओम उठून गेला आहे. ओमला सकाळी लवकरच उठावं वाटतं, कारण की आज आहे संडे, त्याला कुठंतरी बाहेर घेऊन जावं लागेल फिरायला. तर बघू आज दिवसभरात कुठं जातो ते आणि तुम्हाला आपण दाखवतो आज आम्ही कुठं जातो ते, कारण की लई दिवस झाले ओमला कुठं बाहेरच घेऊन गेलो नाही. आज ओमला घेऊन जावं लागेल बाहेर कुठंतरी. मला पण वाटतंय, त्याला पण वाटत होता, काल मला विचारत होता पप्पा उद्या कुठं जायचं फिरायला, म्हणून मी म्हटलं चला बाहेर जाऊ कुठंतरी आज फिरायला. सकाळी सकाळी बायकोने काहीतरी बनवलंय आज, म्हणजे इडली.
इडली.
आज इडली बनवते बायको मस्त, कारण की ना काल रात्रीपासूनच काहीतरी पीठ दळायला घेतलं होतं, त्यामुळे आता सकाळी सकाळी आम्ही इडलीचा नाश्ता करणार. काय का तेजे कसं कसं हां
या तुम्ही पण खायला, या तुम्ही पण खायला.
तुम्ही पण या, म्हणजे सगळ्यांना बोलवते. काय पुरेल काय ते एवढी इडली, पुरेल काय एवढीशी इडली? हां 15-20 पीस होतील तुझे. आमचा ओम उठलाय आज बघा. काय रे मामा, अभ्यास दिलाय का आज तुला? दिला नाही सरांनी? दिलेला असलं तरी नाहीच म्हणतो यार तू, का मला काही समजत नाही तुझं, का नाही म्हणतो असं? काय आ आळस येतोय तुला? अभ्यास करायचा आळस यायला बघा. बघा आमचा सकाळी सकाळी इडलीचा नाश्ता. आंघोळ झाली नाही त्यामुळे ओमला काही इडली भेटणार नाही आज खायला पटकन. काय रोमा, तू कसा खाणार नाहीस? हा आपल्याला आहे ना आज ना त्या काकाबरोबर आहे ना, रवी काकाबरोबर गणपतीचं डेकोरेशन घ्यायला जायचंय. मग आपण तिकडे फिरायला जाऊ, जमतंय?
किती वाजता?
आता त्यांचा नाश्ता पाणी झाला की हा थोड्या वेळात जाऊ ना.
थोडं त्यांचे दात बी धुतले का? ते दात धुतले का?
आपण पण गणपती घेऊ.
हो, त्यांच्या इथं गणपती बसवतोय ना आपण, पण तिथं बसू ना, आपण सगळं डेकोरेशन घ्यायला जाऊ आज. ओके?
आपल्यासाठी पण त्यांच्यासाठी पण.
हो ना.
मला त्यांना.
तुला तुझा तुझा गणपती पाहिजे असं? हां बरं बघू आपण. तुला सुट्ट्या आहेत का पण 10 दिवस?
मला किती दिवस सुट्ट्या माहिती?
किती? 26 तारखेपासून गणपती बसतायत ना, म्हणजे उद्यापासून, परवापासून
5 नाही, 5 दिवस.
5 दिवस. हां
टाइम लावते.
कोण, रवी काका ते? नाही रे, एवढा टाईम नाही लागणार.
गाडी घेऊन जाणार
नाही नाही,
छोटी मोठा
मोटर
मोटरसायकलवर जाणार. काय रे मामा?
किती जण?
4 जण, तू, मी, तेजू, रवी काका आणि त्याची बायको.
मम्मी कशाला?
मग तिला राहू द्या.
मम्मी मी पुढे बसणार.
हो
अरे आज काही फोनच करत नाही म्हणता.
राजा आपली कुठे आठवण येते हो मा, तो त्याच्या त्याच्या कामात बिझी सध्या.
दुकानात
दुकानात बसवलं. मी ओम आणि मी चाललोय रवी बरोबर आता डेकोरेशन घ्यायला. आणि बघा सगळा कचरा साफ करायला घेतलाय आज. वाटते काका हा मदत करतायत बघा कचरा साफ करायला आज, कारण की गणपती बसवायचा आम्हाला 1.5 दिवसाचा इथं.
मदत करताय पंढरी शेठ, मदत करताय माझी.
डेकोरेशन बघायला रवीने सिलेक्ट केलं वाटतं. कोणतं आहे
ओय ओय
तर आम्ही बघतोय आता डेकोरेशन, भारी डेकोरेशन आहे. आता ओ रवीने कोणतं सिलेक्ट केलं आहे मला काय माहीत नाही, पण खूप छान असं डेकोरेशन केलं यांनी.
केलं माहिती नाही माहिती ये वाला
आणि आ कोणतं सिलेक्ट केलं आहे नाही रवी काकाला विचारू ना. मी पूछा उस आम्ही सिलेक्ट केलेला आहे रवीने, म्हणजे यांनी पहिले येऊन सिलेक्ट केला इथं. हा बघा, हा छान आहे एकदम भारी. साऱ्या प्रकारचे डेकोरेशन इथं. पण त्यांनी सांगितलं की इथं फोटो मिटो अलाउड नाही, पण मला काढू देत आहेत ते शूटिंग. तर किती भारी भारी असे गणपती बाप्पा आहेत. वेगवेगळ्या मूर्त्या बनवल्या आहेत गणपतींच्या. मला बघायच्या होत्या म्हणून मी एवढा लांब आलो आहे, कारण की मला पण पुढच्या वर्षी गणपती बसवायचा आहे. त्यामुळे इथं बघा किती प्रकारच्या सुंदर सुंदर अशा मूर्त्या ठेवल्या आहेत. बघा सगळ्यात छान मूर्ती मला ही आवडली आहे, किती छान दिसते ना. किती मोठा यांचा मंडळाचा गणपती आहे. हे सगळे पोरं घेऊन चाललेत त्याला. खूप मेहनत लागते यांना गणपती घेऊन जाण्यासाठी, कारण की खूप मोठा गणपती आहे. ऑपरेशन झालंय रेडी घेऊन. आता रवी आमची गाडी यायची बाकी अजून, त्यामुळे आम्ही थांबलोय थोडा वेळ. थोड्या वेळानंतर आम्ही डेकोरेशन बघा आमचं रेडी झालंय मस्त. आता घेऊन जाणार घरी. घेतलंय आता डेकोरेशन घेऊन चाललोय आम्ही आता घरी. निघालेत बघा घेऊन. बनवले बघा याचे पोतीच्या पानाचे पकोडे तेजूने. जेवायला पण घेतोय आम्ही सगळेजण.
टेबल ठेवायचा आहे.
हा ना, मग जाऊ ना आपण ठेवायला, डेकोरेशनला पण करायला आपणच जाऊ, तू आणि मी दोघं जण.
किती वाजता? किती वाजता?
सकाळी 6 वाजता.
<laughs> रात्री.
नारळास फोडता येतं का? फुटेल का ते? त्या शेंड्या काढ, मी काढतो थांब शेंड्या. त्या शेंडीचं फुटणार नाही बेटा माते असं नारळ. थांब, नाही थांब थांब, मी शेंडी काढून देतो, थांब.
बाबा साईड व्हा. हॅलो मित्रांनो, माझे पप्पा नारळाचे छिलके काढताय. बघा नारळाचे छिलके.
देवाचं नाव घे ना, देवाचं नाव घेऊनच फोडावं लागतंय असं. तू फुटलं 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 फुटलं, टाक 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 टाक. आम्ही चाललोय डीमार्टला. आम्हाला डीमार्टला सामान खरेदी करायचं आहे आता गणपतीसाठी. मित्रांनो, इथं डीमार्टला आलोय, परंतु एवढी गर्दी ना की विचारून नका, गाड्या लावायला पण जागा नाही आहे. आता बघू, आज संडे ना, त्यामुळे खूप. आता ओमा पण आलाय आज डीमार्टला. काय घ्यायचं काय माहिती, काय घ्यायचं ओमा तुला? बघा, काय आवडलं घ्यायला. आम्ही लाइटिंग बघतोय.
मी घेतोय.
लाइटिंग ही छान आहे बघ, ही बघ छान आहे. हा नको मग.
300 रुपये.
काकी घुमणार नाही, काकीला माहिती आहे सगळं, तू टेन्शन घेऊ नकोस.
काकी कुठे पण?
मग ओमने घेतली डीमार्टमधून बॉटल पाण्याची. त्या मी घेऊन फिरतोय मॉलमध्ये. ओमला काही घ्यायचं नाही वाटतं आता.
बाबा ट्रॉली घेऊ, ट्रॉली
हा फक्त बॉटलच घेतोय ना, टॉर्ली बॉटलसाठी काहीतरी.
ट्रॉली.
शॉपिंग झाली आहे. ओम आणि मी मस्त आईस्क्रीम खात घेतली आहे. आम्हाला मिक्सवाली घेतली मी, कारण की बाकीच्या आईस्क्रीम खायत मजा असते, पण आज ती खाऊन बघू म्हटलं कशी लागते. तर ओमला पॉपकॉर्न पण घ्यायचे होते, पण ओमला पॉपकॉर्न काही मी घेतले नाहीत, कारण की पॉपकॉर्न घेऊन जायला काही मला साधन नाही घेऊन जायला, ते प्लॅस्टिकच्या पिशवीत होता, पण आईस्क्रीम हातात असल्यामुळे डबल काही घेतलं नाही. तर चला आम्ही चाललो आता घरी. झाली आमची शॉपिंग पूर्ण. मी काय घेतलं नाही, फक्त ओमला एक बॉटल घेतली आहे, बाकी अदरवाईज त्यांनी शॉपिंग केली आहे. दुकानामध्ये मी घेतलोय सामान हवनसाठी. ओमला इथं बसून दिला आहे मी. आता घरी मी करतो आता जेवण. आज बनवली बघा शेवया शेंगाची भाजी. तुमच्यासाठी रोटी काय रे देवमा वारेक्स मजा आहे मग दोघांची. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग करतो इथं चेंज. आज आम्ही दिवसभर डेकोरेशनसाठी फिरत होतो. ते एक फायनली आम्ही आणलं घरी आणि बाकी शॉपिंग होती ती पण करून घेतली आहे, कारण की मित्राच्या इथं गणपती बसणार आहे, त्यामुळे त्याच्या मदतीला मी तिथं जाणार. आमच्या इथं गणपती बसत नाही, आमच्या गावाला गणपती आम्ही बसवतो. तर चला आजचा ब्लॉग बघा, आवडल्यास लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटू, बाय.
फुटलं फुटलं.
हा फुटला ना, मग फोड आणखी. ग्लासामध्ये पाणी घ्या का?